नमस्कार. आता रम्याने काव्याचं मंगळसूत्र चोरलेलं असतं. नंदिनी आणि काव्या येऊन रूममध्ये सगळीकडे मंगळसूत्र शोधतात, पण त्यांना ते कुठेही सापडत नाही. आता नंदिनी काव्याला घेऊन खाली येते आणि म्हणते, खरंच हिचं मंगळसूत्र सापडत नाही आहे. आता सर्वांना टेन्शन येतं की कुठे गेलं असेल. गुरुजी काव्याला खूप ओरडत असतात. तेव्हा आता पार्थ काव्याची बाजू घेऊन म्हणतो, हां एक मिनिट, आठवलं मला, मीच काव्यांना सांगितलं होतं की तुम्हाला मंगळसूत्र नसेल घालायचं तर नका घालू. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा वसू म्हणते, काय पार्थ, तू सांगितलंस काव्याला मंगळसूत्र नसेल घालायचं तर नका घालू? अरे तुला समजतं ना, मंगळसूत्र ही सौभाग्याचं लेणं असतं, लग्न झालेल्याची ती खूण असते. तेव्हा काव्या ही पार्थकडे बघत राहते, कारण पार्थ हा आपल्यासाठी खोटं बोलतोय हे आता काव्याला समजलेलं असतं. त्यानंतर काव्या रूममध्ये जाते. आता नंदिनी विचार करते, कुठे गेलं असेल काव्याचं मंगळसूत्र, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तिने त्या टेबलवर काढून ठेवलं आणि अचानक गायब झालं. मग हे मंगळसूत्र रम्याने तर घेतलं नसेल ना, असा नंदिनी विचार करत असते. आणि नंदिनी किचनमध्ये जाते, तेवढ्या तिथे रम्या येते. तेव्हा नंदिनी डायरेक्ट रम्याला विचारते, रम्या काव्याचं मंगळसूत्र तूच घेतलं आहेस ना? तेव्हा रम्या घाबरते आणि म्हणते, मी मी कशाला घेऊ तिचं मंगळसूत्र? तेव्हा नंदिनी म्हणते, खोटं बोलू नकोस, मला माहीत आहे काव्याचं मंगळसूत्र तूच घेतलं आहेस. ते ऐकून आता रम्याला भीती वाटते. तेव्हा लगेच नंदिनी रम्याचा हात पकडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू पार्थ आणि काव्याचं लग्न मोडण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. काव्या माझी धाकटी बहीण आहे, तिचा संसार मी असा तुटू देणार नाही. मी तिची ढाल बनून सगळ्या संकटांसमोर उभी राहीन. आता रम्या तिथून निघून जाते. नंदिनी म्हणते, आता रम्याकडून ते मंगळसूत्र कसं काढायचं? म्हणून ती म्हणते सी सी टी व्ही. म्हणून ती काव्याच्या रूमचं सी सी टी व्ही बघते, तर त्यात स्पष्ट दिसतं की रम्या जेव्हा काव्या आंघोळीला जाते तेव्हा रम्या तिच्या रूममध्ये शिरते आणि ते मंगळसूत्र घेऊन पळून जाते. हे सी सी टी व्हीमध्ये दिसतं. आता नंदिनी ते सगळे C C T V footage हे घरच्यांना दाखवते आणि घरच्यांना धक्काच बसतो. मालिनी रम्याला विचारते, काय गं तू मंगळसूत्र चोरलंस आणि बिचाऱ्या काव्याला सगळ्यांची ओरडी खावी लागली. आता नंदिनीला राग येतो. नंदिनी येऊन रम्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, मी तुला बोलले होते ना की काव्याचं मंगळसूत्र तुझ्याकडे असेल तर दे, तू खोटं बोललीस, तू बोललीस नाही आहे आणि हे बघ आता तूच चोरला आहे, C C T V footage सगळं सांगत आहे. आता रम्याला धक्का बसतो. आता वसू मनात म्हणते, मूर्ख मुलीने काय केलं हे, मूर्ख मुलगी पकडली गेली, आपलं काय ठरलं होतं आणि हिने काय केलं, काय गरज होती हिला ते मंगळसूत्र चोरायची. आता पार जीवा खूप काही रम्याला बोलतात. मालिनी, विक्रम सर्वच जण वसूला आणि रम्याला खूप काही बोलत असतात. आता रम्या आणून ते मंगळसूत्र काव्याच्या हातात देते आणि पार्थ पुन्हा एकदा काव्याच्या गळ्यात ते मंगळसूत्र घालतो. आता ते बघून परत जीवाला वाईट वाटत असतं. आता नंदिनीने आपल्या बहिणीसाठी खूप मोठा स्टँड घेतलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.